नमस्कार, तिसरा डोळा न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
सांगली जिल्हा परिषदेच्या दोन हजार पंचवीस अंतर्गत सर्वसाधारण प्रशासकीय व विनंती बदल्यांचा कार्यक्रम एकवीस पाच दोन हजार पंचवीस ते बावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आला आहे. त्यानुसार आज दिनांक एकवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी सीईओ तृप्ती धोडमिसे यांच्या उपस्थितीत अनेक संवर्गाच्या सर्व प्रशासकीय व विनंती बदल्यांचा कार्यक्रम पार पडला. यामध्ये वित्त विभाग, सहाय्यक लेखा अधिकारी, कनिष्ठ लेखा अधिकारी, वरिष्ठ सहाय्यक लेखा, कनिष्ठ सहाय्यक लेखा त्यांच्या प्रत्येकी एक प्रशासकीय व विनंती बदली, बांधकाम विभाग कनिष्ठ अभियंता प्रशासकीय तीन, विनंती बदली तीन, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक प्रशासकीय बदली एक, जलसंधारण विभाग स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक विनंती बदली एक, ग्रामीण पाणीपुरवठा विभाग कनिष्ठ अभियंता एक विनंती बदली, महिला व बालकल्याण विभाग अंगणवाडी पर्यवेक्षिका प्रशासकीय तीन आणि विनंती बदली सहा, प्राथमिक शिक्षण विभाग विस्तार अधिकारी वर्ग तीन श्रेणी दोन विनंती बदली दोन, विस्तार अधिकारी वर्ग तीन श्रेणीतील विनंती बदली एक, केंद्र प्रमुख विनंती बदली तीन, आरोग्य विभाग आरोग्य पर्यवेक्षक विनंती बदली एक, आरोग्य सहाय्यक पुरुष विनंती बदल्या पाच, आरोग्य सेवक महिला विनंती बदली सात, आरोग्य सेवक पुरुष विनंती बदल्या चार अशा एकूण प्रशासकीय बदल्या नऊ, विनंती बदल्या सदतीस अशा एकूण सेहेचाळीस बदल्या करण्यात आल्या. सदर बदली प्रक्रियेसाठी सामान्य प्रशासन विभाग उपमुख्य कार्यकारी अधिकारी व संबंधित विभागाचे विभाग प्रमुख उपस्थित होते. दरम्यान ग्रामपंचायत, कृषी, पशुसंवर्धन व सामान्य प्रशासन विभागातील कर्मचाऱ्यांच्या बदल्यांचा कार्यक्रम उद्या बावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे, अशी माहिती जिल्हा परिषद प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे.
कडेगावला संभाव्य सेवानिवृत्ती. त्यावेळेस त्याच्यापेक्षा जास्त वॅकन्सी होणार, कारण भरती होणार नाही. त्यामुळे अजून अजून वॅकन्सी भरपूर वाढणार आणि चांगला चान्स येणार त्यावेळेस.
सेवानिवृत्ती होती. एल पी सी यायला दोन महिने, सर्व्हिस बुक यायला दोन महिने. आटपाडी दाखवा. सहा पैकी दोन भरलेले आहेत. कुठे जायचं? तासगाव द्या. चला, प्रशासकीय संपली.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.